उदगाव शाळा व बसस्थानक परिसरात बेकायदेशीर खुलेआम मटका. जयसिंगपूर येथून हाकेच्या अंतरावरील गावात अवैध व्यवसाय फोफावला. उदगाव येथे बसस्थानक परिसर तसेच या ठिकाणी असलेल्या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा व उदगाव टेक्निकल हायस्कूल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर मटका घेणारे खोके असून याला जयसिंगपूर पोलिसांचे अभय असल्याचं सांगितलं जात आहे.
जयसिंगपूर येथून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या उदगाव गावामध्ये मटका घेणाऱ्या खोक्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. यातच ही खोकी बसस्थानक परिसर व या ठिकाणी असलेले प्राथमिक मराठी शाळा तसेच उदगाव टेक्निकल हायस्कूल लगतच सुरू आहेत. अनेक मटका लावणारे खेळाडू खेळ खेळण्यासाठी या ठिकाणी येत असतात. विद्येचे माहेरघर असलेल्या परिसरामध्ये ही खोकी सुरू असल्याने विद्यार्थी पालकांच्या सह येथील सुज्ञ नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत असून जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ या परिसरामध्ये असलेली मटका खेळण्याची खोकी हटवावी, अन्यथा महामार्ग बंद करण्याचा विचारही येथील नागरिकांमध्ये सुरू असल्याचे समजते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.